नमस्कार, स्वागत आहे आपलं Sangita's Homey Kitchenमध्ये. आजची आपली रेसिपी आहे ती भेंडी फ्रायची आहे. भेंडी फ्राय ही वेगवेगळ्या पद्धतीने केली जाते, भेंडीची भाजी ही खूप वेगवेगळ्या पद्धतीने केली जाते, पण तुम्ही अशा पद्धतीने एकदा करून बघा, एकदम अप्रतिम अशी ही रेसिपी बनते, एकदम भारी लागते. चला तर इथे मी पावशेर भेंडी घेतलेली आहे आणि स्वच्छ पाण्याखाली धुवून एका कॉटनच्या कापडाने पुसून घेतलेली आहे. आणि त्यानंतर अशा पद्धतीने आपण त्याचे दोन दोन कट करून घ्यायचे, पुढचा भाग आणि मागचा भाग आपण काढून टाकणार आहोत अशा पद्धतीने, आणि त्याचे दोन दोन भाग मी करून घेतलेले. त्यानंतर मी असे सगळे कट करून घेतलेले आहेत बघा, मधोमध कट करून घ्यायचे आहेत. म्हणजे काय होतं, त्यामध्ये आतमध्ये जर कीड लागलेली असेल तर आपल्याला तेही बाजूला काढता येतं आणि बघता येतं. त्यासाठी आता मी सगळे कट करून घेतलेले आहेत. त्यांना मसाल्यासाठी आता मी इथं एक अर्धी वाटी शेंगदाणा कूट घेतलेला आहे, एक छोटा कांदा काप करून घेतलेला आहे, कोथिंबीर थोडी जास्त घ्यायची आहे. त्यानुसार मग आपण तिखट आहे, लाल तिखट किंवा चटणी, ते तर मी 2 चमच घेतलेली आहे, तुमच्या आवडीनुसार तुम्ही घेऊ शकता. हळद घेतलेली आहे, चवीनुसार मीठ घ्यायचं आहे. त्यानंतर इथं आता आपण जिरा पावडर घेणार आहे, धनिया पावडर घ्यायची आहे. त्यानंतर किचन किंग मसाला असेल तर तुम्ही घालू शकता, नाहीतर मग गोडा मसाला वापरायचा आहे. इथं मी दोन्ही गोडा मसाला आणि किचन मसाला दोन्ही वापरलेले आहेत, त्यामुळे त्याचा एकदम चांगला फ्लेवर येतो. आणि शेवटी आपण त्यावरती कसुरी मेथी आहे ती थोडी चुरवून टाकायची आणि आपण हे मिक्स करून घेणार आहे. यामध्ये तुम्ही आलं लसूण पेस्टही मिक्स करू शकता असेल तर. आणि त्यानंतर मग आता हा मसाला आपला तयार झालेला आहे. आता आपण जी भेंडी कट करून घेतलेली आहे ती भेंडीच्या मधोमध हा सगळा मसाला अशा पद्धतीने भरून घ्यायचा आहे बघा. आता मी याच पद्धतीने सगळ्या भेंडीमध्ये हा मसाला पूर्ण असा दाबून दाबून भरून घेणार आहे आणि हे परफेक्ट असं बसतं बघा. आता एवढी भेंडी आपली भरून तयार झालेली आहे, सगळ्या भेंडीला बरोबर मसाला पुरलेला आहे. आणि त्यानंतर मी एक पॅन घेतलेला आहे, त्यामध्ये थोडं जास्त एक 5 ते 6 चम्मच तेल घालून घ्यायचं आहे, कारण की आपली भेंडी ही फ्राय झाली पाहिजे, त्यामुळे एक 5-6 चम्मच तेलाचा वापर करायचा आहे. त्यानंतर त्यावरती थोडीशी मोहरी घालून घ्यायची आहे, थोडा कढीपत्ता घालायचा आहे आणि त्यानंतर जी भेंडी आपण भरून घेतलेली ती त्यावरती घालून घ्यायची आणि एकदम अशी हलक्या हाताने हलवायची आहे, जेणेकरून त्यातील मसाला बाहेर येता कामा नये. थोडीशी त्याला वाफ सुटली की ते मग सॉफ्ट बनत जातं आणि यामध्ये पाण्याचा अजिबात वापर करायचा नाहीये, त्यामुळे हे वाफेवरती शिजवायचे. पाण्याचा शिंतोडा दिला मधून तर ठीक आहे, परंतु पाणी हे त्यामध्ये त्याचा वापर करायचा नाहीये. आणि त्यानंतर आपण झाकण ठेवायचं आहे, त्यामुळे त्याला वाफ सुटेल आणि ते जी भेंडी आहे ती सॉफ्ट व्हायला सुरुवात होईल. बघा आता एक 3-4 मिनिटांनंतर मी झाकण ठेवल्यानंतर परत आपण हे भेंडी हलवायला घ्यायची. आता 3-4 मिनिटांमध्ये झालेली आहेत आणि आता आपण ही भेंडी परत हलवून घेऊया, जेणेकरून खाली लागणार नाही आणि जी वापरलेली भेंडी आहे ती मिक्स होईल आणि परत आपण त्याला झाकण ठेवून परत तसंच थोडासा पाण्याचा शिंतोडा द्यायचा आहे आणि झाकण ठेवून घ्यायचं, त्यामुळे त्याची वाफ तयार होईल पाण्याच्या शिंतोड्यामुळे बघा, आणि ही भेंडी ओलसर तयार होईल. बघा आता आपली भेंडी थोडीशी अर्धी पकलेली आहे. आता मी परत एकदा त्याच्यावरती पाण्याचा शिंतोडा देणार आहे आणि परत एकदा अशाच पद्धतीनं झाकण ठेवून घ्यायचं आहे. बघा आता ही पूर्ण हलवून घेतलेली आहे, चांगली मिक्स करून घेतलेली आहे, जेणेकरून सगळ्या भेंडीला वाफवली जाईल सगळी भेंडी. आणि त्यानंतर मग त्यावरती आपण थोडंसं म्हणजे अर्ध लिंबू पिळून घ्यायचं आहे, त्यामुळे त्याला एक छान टेस्ट येते. आणि परत मी त्यावरती झाकण ठेवून घेतलेले. आता एक 5 मिनिटानंतर परत मी हलवून घेते. आता आपली भेंडी ऑलमोस्ट तयार होत आलेली, तरीसुद्धा अजून एकदा आपण त्यावरती झाकण ठेवून घेणार आहे मी आणि त्यावरती मग कोथिंबीर घालून घ्यायची आहे. बघा आता आपली भेंडी तयार झालेली आहे. आता आपण सर्व करायला घेऊया. ही भेंडी एकदम अशी अप्रतिम होते, थोडीशी वेगळ्या पद्धतीने बनवलेली आहे. तुम्ही पण अशा पद्धतीने नक्की बनवून बघा. आणि ही तुम्ही भाकरीसोबत किंवा चपातीसोबत, भातासोबत, टिफिनलाही मुलांना ही भेंडी देऊ शकता. खूप आवडीने खातात मुलं. रोज रोज त्याच त्याच पद्धतीचं आपण ज्यावेळेस टिफिनमध्ये देतो तर अशा पद्धतीने कधीतरी भेंडी फ्राय करून दिली तर मुलांनाही वेगळी वाटते. चला तर मग रेसिपी आवडली असली तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका.